नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण सिंपल किचनमध्ये मँगो बर्फीची रेसिपी बघणार आहोत. तर ह्या ठिकाणी बर्फी बनवण्यासाठी मी 3 आंबे घेतले आहेत. बर्फी बनवण्यासाठी आपल्याला ह्या ठिकाणी गोडच आंबे घ्यायचे आहेत, आंबट आंबे वापरू नका, त्याने आपली बर्फी आंबट होईल. आणि अशा पद्धतीने आपल्याला आंबे पहिले स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतरच आंब्याचा व्यवस्थित असा गर काढून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर तुम्ही या ठिकाणी बर्फी बनवण्यासाठी घरचे आंबे यूज करू शकता किंवा बाजारचे पण वापरू शकता, फक्त गोड आंबे वापरायचे आहेत आपल्याला. तर अशा पद्धतीने बर्फी केली तर ही बर्फी खूप गोड आणि टेस्टी लागते. बघू शकता अशा पद्धतीने मी पूर्ण गर काढून घेतला आहे आंब्याचा. आता आपल्याला मिक्सरला पेस्ट बनवून घ्यायची आहे याची. साखर घेतली आहे 1 वाटी आणि मिल्क पावडर टाकली आहे या ठिकाणी 3 चमचे. तुम्ही कमी अधिक करू शकता. बघू शकता अशा पद्धतीने मी त्याची पेस्ट बनवून घेतली आहे. हे ठिकाणी ओलं खोबरं घेतलं आहे 1 वाटी. ओल्या खोबऱ्याने आपल्या बर्फीला टेस्ट खूप छान येते, तोंडात टाकताच आपली बर्फी छान विरघळते. तर या ठिकाणी आपल्या खोबऱ्याचा ओलसरपणा जाईल तोपर्यंत आपल्याला खोबरं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे मंद गॅसवर. सुट्टं सुट्टं झालं पाहिजे अशा पद्धतीने आपले खोबरं. बघू शकता 5 ते 6 मिनिटे मी बरोबर हे खोबरं व्यवस्थित आपलं भाजून घेतलं आहे. बघू शकता अशा प्रकारे आपलं खोबरं एकदम सुक्कं झालं आहे. आता आपण काढून घेऊयात. आता आपला गर बरोबर 1 वाटी झाला आहे. आपण आता त्याच कढईमध्ये थोडंसं तूप टाकायचं आहे. आणि गर टाकून घ्यायचं आहे आणि आपलं व्यवस्थित मिक्स करत आपल्याला 5 ते 6 मिनिटे बरोबर हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित अशा पद्धतीने. ठिकाणी मी ही बर्फी बनवण्यासाठी ओलं खोबरं वापरलं आहे, तर तुम्ही डेसिकेटेड कोकोनट वापरलं तरी चालेल. बघू शकता आपल्या मिश्रणाला कलर खूप सुरेख आला आहे, कलर टाकायची पण गरज नाही.
खोबरं टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे या ठिकाणी. तर आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे, हलवलं नाही तर आपलं मिश्रण खाली लागेल, त्यामुळे व्यवस्थित असं एकसारखा मंद गॅसवर आपल्याला हलवून घ्यायचं आहे. ताटाला तूप लावून घ्यायचं आहे या ठिकाणी. तर तुम्ही बटर पेपर लावून पण ह्या वड्या थापू शकता. बघू शकता आपलं मिश्रण बऱ्यापैकी घट्ट झालं आहे. आता विलायची पावडर टाकून घेऊयात आपण. बघू शकता आता आपल्या कढईला चिटकत नाही मिश्रण म्हणलं व्यवस्थित झालं आहे. तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता हाताने असं व्यवस्थित फिरून बघायचं आहे, हाताला चिटकत नाही म्हटल्यावर आपल्या वड्या थापायला एकदम परफेक्ट असं झाले आहे मिश्रण. ताटामध्ये काढून घेऊयात आता. हे असं बरोबर उलथणीच्या साहाय्याने आपल्याला सेट करून घ्यायचं आहे किंवा मग तुम्ही वाटीला तूप लावून पण व्यवस्थित ह्या वड्या थापू शकता. तर तुम्हाला किती प्रमाणात जाड पातळ बनवायचे आहे त्यानुसार वडी थापून घ्यायची आहे आपल्याला. ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे आहेत, काजू बदाम पिस्ते जे काप केले आहेत मी या ठिकाणी. तुम्हाला वाटलंच तर टाका, नाही टाकले तरी चालेल. परत व्यवस्थित आपल्याला सेट करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला ह्या ठिकाणी 1 ते 1.5 तास अशीच बर्फी थंड व्हायला ठेवायची आणि मग नंतर कापायची आहे. बघू शकता 1-1.5 तास झाला आहे आणि आपल्या एकदम व्यवस्थित बर्फी कापली जाते. बघू शकता वड्या छान पडतायत आपल्या. तर तुम्हाला ह्या ठिकाणी ज्या शेपमध्ये वड्या कापायच्या आहेत त्यानुसार तुम्ही कोणताही शेप देऊ शकता ह्या ठिकाणी. तर मी चौकोनी कापीत आहे.
बघू शकता खूप छान आपल्या वड्या हा पडल्या आहेत मस्त. काढून दाखवते मी तुम्हाला. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की ही बर्फी बनवून बघा आणि कशी झाली ती मला कमेंटमध्ये सांगा. खूप छान लागते ही बर्फी. बघू शकता सगळ्या वड्या छान निघत आहेत आपल्या. तर मग मैत्रिणींनो, तयार आहे आपली आंबा बर्फी.